पूर्ण महाराष्ट्रात सहा जानेवारी रोजी पत्रकार दिन साजरा करण्यात येत असतो. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिन हा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत असतो. दरम्यान परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार दिनानिमित्त या ठिकाणी विविध कार्यक्रमाची मेजवानी रसिकांना देण्यात येत असते. दरम्यान यावर्षी कोणकोणते कार्यक्रम आहे यासाठी जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष शकील अहमद यांच्याशी आपण संवाद साधणार आहे.
मराठी पत्रकार संघाच्या वतीने यावर्षी दिनांक सहा जानेवारी रोजी पत्रकार भवनामध्ये ज्येष्ठ पत्रकार संघाचा सत्कार, त्यांना विम्याचे वाटप आणि सर्व पत्रकारांना भेटवस्तू अशा कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. आणि दिनांक सात जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता भाजी मंडईमधील जुनी कन्या प्रशाला मैदानात विश्वविख्यात व्याख्याता श्री गौरी सावंत यांचे समाज आणि मातृत्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. या व्याख्यानाला राज्यमंत्री नामदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री जीवन बेनिवाल, अशोकजी सोनी, तुळजाभवानी सहकारी कारखान्याचे चेअरमन भावनाताई मुंगसे पाटील बोर्डीकर, ब्रिजगोपालजी तोष्णीवाल, सुनील सावजी कळमकर, माजी नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख, विधिज्ञ ॲडव्होकेट मनोज साडा यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या व्याख्यानाला तालुक्यातील सर्व माता भगिनी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मी पत्रकार संघाच्या वतीने करतो. आणि आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तालुक्यातील तमाम जनतेने उपस्थित राहावे असे आवाहन करावे अशी मी आपणास विनंती करतो.
जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष गजानन चौधरी सर देखील आहे, यांच्याशी आपण संवाद साधणार आहे.
तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं आपणच आपण पाहतोच की दरवर्षी काही खास कार्यक्रमाची मेजवानी हा पत्रकार संघ घेऊन येतो आणि या वर्षी तर विशेष अशा कार्यक्रमाचे आयोजन तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलेलं आहे. आमच्या या कार्यक्रमाचा लाभ जिंतूर शहर शहर आणि तालुक्यातील विविध गावामधील महिला नागरिकांनी घेतला पाहिजे, कारण अशा प्रकारच्या कार्यक्रमातून पत्रकार संघाचा जो मूळ उद्देश आहे की सामाजिक प्रबोधन झालं पाहिजे आणि या प्रबोधनासाठी ह्या अशा प्रकारचे कार्यक्रम आमच्या संघाच्या वतीने आयोजित केले जातात. तर या कार्यक्रमाचा लाभ सर्व तालुक्यातील महिला व नागरिकांनी घ्यावा असे मी आवाहन करतो. धन्यवाद.
सहा जानेवारी रोजी जिंतूर तालुका अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या वतीने सकाळी दहाच्या सुमारास मराठी पत्रकार संघाच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी पत्रकार दिन साजरा करण्यात येणार आहे. यावेळी देखील अनेक मान्यवर मंडळीची उपस्थिती राहणार आहे. तसेच ज्येष्ठ पत्रकारांचा सत्कार व आलेल्या पत्रकार बांधवांना या ठिकाणी भेटवस्तूंची वाटप देखील करण्यात येणार आहे. दरम्यान या ठिकाणी सात तारखेला दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाच्या वतीने या भारतातील पहिली ट्रान्सजेंडर आई म्हणून ज्यांची ओळख आहे अशा सन्माननीय श्री गौरी सावंत यांचा समाज आणि मातृत्व या विषयावर या ठिकाणी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान आपण बघू शकता, या मान्यवर मंडळीचे महाराष्ट्रातून आतापर्यंत किंचितच कार्यक्रम झालेले आहे. दरम्यान मराठवाड्यातून साधारणतः प्रथमच या ठिकाणी जिंतूर सारख्या ठिकाणी अशा मंडळीचे व्याख्यान होणार आहे. तसेच या कार्यक्रमासाठी जिंतूर सेलू विधानसभेच्या भाजपच्या पहिल्या नामदार राज्यमंत्री आमदार सौ मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यासह अनेक मान्यवर मंडळी देखील या मंचावर उपस्थित राहणार आहे. त्यामुळे जिंतूरकरांनी या कार्यक्रमातून निश्चितच या उपस्थिती राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी या ठिकाणी आव्हान जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष व सर्व कार्यकारिणीच्या वतीने करण्यात आलेली आहे. आता या ठिकाणी विविध कार्यक्रमाची मेजवानी देतात. आम्ही सार न्यूजच्या माध्यमातून सर्व दर्शकांना व नागरिकांना कळकळीचे आव्हान करतो की निश्चितच अशा या कार्यक्रम किंचितच होत असतात. जिंतूर तालुक्यामध्ये व्याख्यानाचे कार्यक्रम फार कमी दिसतात आणि अशा की या कार्यक्रमात सर्वांनी आग्रहाने यावे आणि या कार्यक्रमाचा लाभ घेण्यात यावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.